देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
अनंत रामचंद्र गोखले अनुशासनामध्ये स्वतःसाठी अत्यंत कठोर, पण लोकांसाठी मात्र अत्यंत मृदू, मुलायम असं व्यक्तित्व म्हणजे अनंतरावजी गोखले. श्री अनंत रामचंद्र गोखले यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठरा या अनंत चतुर्थीच्या दिवशी मध्य प्रदेशातील खांडवा येथील एका संपन्न कुटुंबामध्ये झाला. मोठ्या महालासारख्या दिसणाऱ्या वाड्यामध्ये ते राहत असत. संघाचे द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजींचे वडील सदाशिवराव गोळवलकर जेव्हा खांडव्यामध्ये शिक्षक म्हणून नोकरी करत होते तेव्हा ते याच वाड्यामध्ये राहत असत. शालेय शिक्षण झाल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी नागपूरला आले. नागपूरमध्ये इंटर करत असताना ते धंतोली येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जाऊ लागले. एक सप्टेंबर एकोणीसशे अडोतीस या दिवशी तिथेच त्यांनी संघाची प्रतिज्ञा घेतली. इंटरच्या प्रयोगाच्या परीक्षेच्या दिवशीच त्यांना निरोप मिळाला की डॉक्टर हेडगेवार यांनी सर्व स्वयंसेवकांना ताबडतोब रेशीमबागेमध्ये बोलावलेलं आहे. त्या काळात शाखावर अशी तातडीची एकत्रीकरण होत असत. जेव्हा गोखलेजी तिथे पोहोचले तेव्हा डॉक्टरजी म्हणाले, तुझी परीक्षा आहे तर तू परत जा. संघ संस्थापक डॉक्टरांसारखी मोठी व्यक्ती, पण त्यांनाही आपल्या परीक्षेची काळजी आहे हे पाहून युवावस्थेतील अनंतराव या घटनेने खूपच प्रभावित झाले.
डॉक्टरांच्या निधनानंतर डिसेंबर एकोणीसशे चाळीसमध्ये नागपूरला अंबाझरी तलावाजवळ तरुणांचं एक शिबिर झालं होतं. त्याच शिबिरात श्री गुरुजी यांनी युवकांना प्रचारक बनण्याचं आवाहन केलं. अनंतराव यांनी त्यावेळी कायद्याची पहिल्या वर्षाची परीक्षा दिली होती, परंतु आपलं शिक्षण तिथेच सोडून देऊन ते प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना कानपूर येथे पाठवण्यात आलं. त्यानंतर उरई, उन्नाव, कन्नौज, फारुखाबाद, बांदा इत्यादी ठिकाणीही त्यांनी शाखा सुरू केल्या. प्रवास आणि भोजनाचा खर्च त्यांना कानपूरचे संघचालक देत असत. बाकी गोष्टीसाठी ते आपल्या घरून पैसे मागवत असत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये संघावर बंदी आलेली होती, परंतु त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना झाली होती. गोखलेजी यांनी दीडशे स्वयंसेवकांना परिषदेच्या वतीने साक्षरता प्रसार करण्यासाठी गावोगावी पाठवलं. त्या तरुणांनी बालांचे खेळ आणि प्रौढांची भजनी मंडळं चालवली. बंदी उठल्यानंतर स्वाभाविकपणे ती खेळाची मैदानं आणि भजनी मंडळं शाखेमध्ये परिवर्तित झाली. अशा प्रकारे त्यांनी मोठ्या चातुर्याने संघबंदी काळात सुद्धा शेकडो शाखांची वाढ केली. एकोणीसशे बेचाळीसपासून एक्कावन्नपर्यंत कानपूर, चोपन्नपर्यंत लखनौ, पंचावन्न ते अठ्ठावन्नपर्यंत ओरिसातील कटक आणि त्र्याहत्तरपर्यंत ते दिल्ली येथे होते. दिल्लीत राहून तत्कालीन पंजाब प्रांताचे प्रांत प्रचारक म्हणून ते काम करत असत. आणीबाणीच्या म्हणजे दुसऱ्या संघबंदी काळात त्यांचं केंद्र नागपूर झालं. तेव्हा त्यांच्यावर मध्य भारत, महाकोशल आणि विदर्भाचं काम सोपवलं गेलं. आणीबाणी उठल्यानंतर काही काळ ते मध्य भारताचे प्रांत प्रचारक राहिले. या काळात त्यांचं केंद्र इंदोर येथे होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ते पुन्हा उत्तर प्रदेशात आले आणि पूर्व उत्तर प्रदेशमध्ये श्री जयगोपालजी यांच्याबरोबर ते सहप्रांत प्रचारक झाले.
श्री गोखलेजी यांना वाचनाची आणि शिकवण्याची खूप आवड होती. पुढे प्रवास करणे कठीण झाल्यावर त्यांना लखनौच्या लोकहित प्रकाशन संस्थेचं काम देण्यात आलं. या काळात त्यांनी दीडशे नवीन पुस्तकं प्रकाशित केली. पुस्तकातील मजकुराची तथ्यता आणि शुद्धलेखन तपासण्याचं काम ते अतिशय बारकाईनं करत असत. वृद्धावस्था आल्यावर दोन हजार दोनमध्ये त्यांनी सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्यातून मुक्तता करून घेतली आणि लखनौच्या भारती भवन या कार्यालयात ते राहू लागले. रोजच्या पूर्ण एक तासाच्या शाखेमध्ये ते अगदी कठोरपणे जीवनाच्या अखेरपर्यंत उपस्थित राहत असत. चहा, नाश्ता, भोजन याची जी वेळ असेल त्या वेळेवर पोहोचण्याची त्यांची सवय होती. आपल्या निवासाच्या खोलीची साफसफाई करणं आणि स्वतःचे कपडे स्वतःच धुणं इथपासून ते आसपासची झाडं झुडपं यांची अतिशय ममतेने काळजी घेण्यापर्यंतची सर्व कामं ते अत्यंत आवडीने करत असत. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांना आपल्या वडिलोपार्जित मिळकतीचा जो वाटा मिळाला ती सारी जमीन त्यांनी संघकार्यासाठी दान केली. काही वर्षानंतर प्रशासनाने एक पूल बनवण्यासाठी त्यातला चाळीस टक्के भाग अधिग्रहित केला आणि त्या बदल्यात एकोणीस लाख रुपये दिले. त्याच राशीमधून तिथे शिवनेरी या नावानं संघ कार्यालयाची वास्तू उभी राहिली. नंतर तिथेच एक महाविद्यालयसुद्धा सुरू झालं. अनंतराव गोखले यांचं पंचवीस मे दोन हजार चौदा या दिवशी लखनौ येथेच निधन झालं. नारळाप्रमाणे बाहेरून अतिशय कठोर परंतु आतून मात्र अत्यंत मृदू स्वभावाचे, शेकडो प्रचारक आणि हजारो कार्यकर्ते निर्माण करणारे अनंतराव गोखलेजी शब्दशः त्यागमूर्तीच होते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.